कुमुदिनी काय जाणे तो परिमळ, भ्रमर सकळ भोगीतसे. तैसे तुझ ठावे नाही तुझे नाम, आम्हीच ते प्रेम सुख जाणो. माते तृण बाळा दुधाची ते गोडी, ज्याची नये जोडी त्यासी कामा. तुका म्हणे मुक्तफळ शिंपी पोटी, नाही त्याची भेटी भोगतिये. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज गुणवंतांना त्यांचे गुण कळत नाहीत, ते दुसऱ्यालाच भोगायला मिळतात असे सांगताना अभंगात म्हणतात की, कमळ म्हणजे कुमुदिनीला स्वतःचा परिमळ म्हणजे सुगंध समजत नाही, पण भ्रमरच म्हणजे भुंगाच त्याचे सुख भोगतो. अरे विठ्ठला, तसेच तुझे नाम आहे, ते किती गोड आहे ते तुला ठाऊक नाही, पण त्या नामाचे भोग, गोडी, प्रेम, सुख आम्ही जाणतो. गाय तृण म्हणजे गवत खाते आणि त्या गवताचे जे दूध तयार होते त्याची गोडीही वासराला माहीत आहे, पण त्याची कमाई त्याच्या काही कामाला येत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, शिंपल्याच्या पोटी मोती जन्माला येतो, पण तो का एकदा बाहेर आला परत त्या शिंपल्याला मोत्याची भेट, त्या मोतीचा आनंद मिळत नाही. रामकृष्ण हरी.